तर मंडळी, महाराष्ट्रातून किती मुस्लिम आमदार विधानसभेत गेलेले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर मी ते 10 मुस्लिम आमदारांची तुम्हाला नावं सांगणार आहे. तर चला मग सुरू करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर पहिल्या नंबरवर आहेत Hasan मुश्रीफ, जे वरिष्ठ नेते आहेत एनसीपीचे, राष्ट्रवादीचे. ते कागल विधानसभेतून सहाव्यांदा निवडून आलेले आहेत. तर दुसऱ्या नंबरवर आहेत अब्दुल सत्तार, हे सिल्लोड, जी औरंगाबाद, मला वाटतं औरंगाबादची सीट आहे. अब्दुल सत्तार हे शिवसेनेचे आहेत, तर ते औरंगाबाद सीटमधून सिल्लोड विधानसभेतून चौथ्यांदा निवडून आलेले आहेत. तर मानखुर्द शिवाजीनगर हा खूप चर्चेचा विधानसभा आहे, ही खूप चर्चेची विधानसभा आहे, कारण तिथून अबू आझमी जे समाजवादी पार्टीचे आहेत ते निवडून येत आहेत. ते ह्यावेळेस मला वाटतं पाचव्यांदा मानखुर्द शिवाजीनगर इथून निवडून गेलेले आहेत. तर चौथ्या नंबरवर आहेत मुफ्ती मोहम्मद इस्माईल, हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात कमी मताधिक्याने जिंकलेले आहे उमेदवार आहेत. ते एकमेव आपल्या महाराष्ट्रातील AIMIM जे ओवेसीची पार्टी आहे तिथून मालेगाव मध्य इथून निवडून आलेले आहेत. तर पाचव्या नंबरवर आहेत Aslam शेख, हे काँग्रेसचे आहेत, ते मालाड वेस्ट मधून निवडून आलेले आहेत, मालाड पश्चिम मधून निवडून आलेले आहेत. तर सहाव्या नंबरवर आहेत रईस शेख, हा माणूस खूप कामाचा आहे. तर सहाव्या नंबरवर आहेत रईस शेख, हे समाजवादी पार्टीचे दुसरे आमदार आहेत, तर ते भिवंडी पूर्व या विधानसभेतून निवडून आलेले आहेत. तर सातव्या नंबरवर आहेत हारून खान, शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे हारून खान हे वर्सोवा विधानसभेतून निवडून आलेले आहेत. तर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे हे एकमेव मुस्लिम आमदार आहेत असं मला वाटतं. अजून असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आठव्या नंबरवर आहेत सना मलिक, जी राष्ट्रवादी अजित पवार गटातून निवडून आलेली आहे अणुशक्तीनगर विधानसभेतून. नवव्या नंबरवर आहेत साजिद खान, जे काँग्रेसमध्ये होते, ते अकोला पश्चिम या ही काटेची लढत होती तिथून निवडून आलेले आहेत. तर दहाव्या नंबरवर आहेत Amin Patel, मुंबादेवी, जो मुंबईमध्ये मुंबादेवीचं मंदिर आहे तो जो परिसर आहे तो अमीन पटेल हे काँग्रेसचे आहेत, तिथून ते निवडून आलेले आहेत. तर हे आहेत 10 मुस्लिम कॅन्डिडेट जे आपल्या महाराष्ट्र विधानसभेतून निवडून आलेले आहेत. तर चला मग, धन्यवाद.